जिल्ह्यामध्ये होणारं एअरपोर्ट, लवकरात लवकर बीडपर्यंत होणारी रेल्वे, त्याच्यानंतर भूसंपादनाचे काही प्रस्ताव, नॅशनल हायवे अपूर्ण असलेले नॅशनल हायवे, खड्डे पडलेले नॅशनल हायवे आणि या बाबतीमध्ये जिल्हा परिषदेच्या ज्या अनेक अनुषंगिक 1107 अंगणवाड्यांना खोल्या नाही, जवळजवळ 1000च्या वरती शाळा खोल्या नाही, 1000 2000, त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती बीड शहर वगैरे याची संपूर्ण माहिती अजितदादांनी घेतली, ते त्याच्यावरती कारवाई करते. आम्ही विशेषतः मी स्वतः लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीमध्ये मागणी केलेली आहे की शिरसाळ्याला एक मर्डर झाला, अंबाजोगाई शहरात मर्डर झाला, ते अर्धा मसल्याची घटना झाली आणि याच्यामुळं पोलिसांचा धाक जेवढा वाढायला पाहिजे तेवढा वाढलेला नाही, हा एक मुद्दा मांडला. आणि आमच्या जेल प्रशासनामध्ये जेल प्रशासन जे बीडचं आहे ते अतिशय निर्ढावलेलं दिसतंय. कालिया मर्दनम नावाचा चित्रपट, कालिया मर्दनम झालं, जेलमध्ये हाणामाऱ्या झाल्या. सुहास वारके साहेबांकडे मी तक्रार करणार आहे, कारण ते पूर्वी आमच्या इथं SP होते. हाणामाऱ्या होऊन एकाच बाजूचे लोक हे इतरत्र जिल्ह्यामध्ये पाठवले जातात, दुसऱ्या बाजूचे का पाठवत नाही? आणि या जेलच्या बाबतीमध्ये प्रचंड, कारण हे संतोष देशमुखच्या खुनामधले काही आरोपी आहेत, त्यांना फोनवरती बोलण्याची संधी आहे, रेग्युलर मोबाईलवरती बोलतायत, त्यांना स्वतंत्र जेवण दिलं जात आहे आणि अशी माहिती मिळाली की त्यांना AC room सुद्धा अवेलेबल करण्यात आलेली आहे. mahadev gitte पाठवलं, एक तुम्ही नाशिकला पाठवता किंवा संभाजीनगरला, एक टीम कुठं पाठवली तुम्ही पुण्याला पाठवली, आणि मग हे walmik karad आणि हे काही जावं आहेत का जेल प्रशासनाचे, त्यांना इथं का ठेवलं? यांना अमरावती किंवा नागपूरला पाठवा ना.